हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचं थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आपला आजचा हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. फ्रीजमधील थंड थंड पाणी प्यायला आपल्याला किती बरं वाटत असतं. संध्याकाळी जी काही भाजी उरते तर ते फ्रीजमध्ये ठेवणं किंवा जे काही आपले खाण्याचे पदार्थ असतात ते अधिक काळ टिकवण्यासाठी आपण फ्रीजचा वापर करत असतो. हल्ली असं कोणाकडं फ्रीज नाही आहे असं होतच नाही, आपल्या सगळ्यांकडे फ्रीज हे आहेच आहे. पण फ्रीजमध्ये इतकं सामान ठेवलं जातं की त्याची स्वच्छता नीट राखली जात नाही आणि कधीकधी सर्व एकत्र पदार्थामुळे फ्रीजला दुर्गंधी देखील लागते. फ्रीजमधील घाण कशी काढावी किंवा फ्रीजची स्वच्छता कशी ठेवावी यासाठी काही टिप्सही आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. फ्रीज ही पूर्वीची चैनीची वस्तू होती, पण आता स्वयंपाकघरातील ही अत्यावश्यक अशी बाब आहे, वस्तू आहे. तर नुसता फ्रीज बिघडला तरी आता दुधाचं काय होणार, भाज्या कशा टिकतील यासारखे अनेक प्रश्न पडायला लागतात. पण अशा या अत्यावश्यक गोष्टींची काळजी आपण किती घेतो. फ्रीजची काळजी घेणं म्हणजे फ्रीज स्वच्छ ठेवणं, कारण फ्रीजमध्ये आपण खाद्यपदार्थ, खाण्याशी निगडीत अशा वस्तू आपण तिथं ठेवत असतो. फ्रीज साफ करताना सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे फ्रीजमधील जे काही सामान असेल ते सगळं बाहेर काढायचं. काही जण सामान तसंच मध्ये ठेवतात, फक्त स्प्रे करतात आणि असं छान पुसून घेतात, तर असं नाही करायचं आहे. असं तुम्ही चालू चालू एखादं चालू चालू अशी क्लिनिंग करा. जेव्हा तुमच्याकडनं कधी अचानक दूध सांडलं, भाजी सांडली किंवा सॉस सांडला तर अशा वेळेस आहे ना एक लिक्विड बनवायचं, तर ते मी तुम्हाला लास्ट सांगणार आहे काय कोणतं लिक्विड बनवायचं, त्यांनी छान स्प्रे करायचं आणि पुसून घ्यायचं. पण हे काम तुम्ही जेव्हा डीप क्लिनिंग कराल तेव्हा मात्र अजिबात करू नका. तर जे काही सामान आहे फ्रीजमधील, काही पण असू द्या, सगळं सामान हे बाहेर काढायचं. पूर्ण फ्रीज असं छान मोकळं करायचं, जसं मी केलेलं आहे. सगळं छान सामान बाहेर काढायचं. सगळे जे काही तुमचे फ्रीजमधले भांडे असतील, ट्रे वगैरे ते सगळे बाहेर काढायचे, छान घासून घ्यायचे आणि सुकत ठेवायचे. सुकणंही तेवढं महत्त्वाचं आहे. नुसतं धुतलं आणि कपड्याने पुसून ठेव घेतलं आणि लगेच फ्रीजमध्ये लावलं तर असं नाही करायचं. तर ते छान सुकवून द्यायचे. आपलं बाकीचं क्लिनिंग होईपर्यंत ते तिकडे सुकतात पण, आणि फॅनखाली सुकवा, फॅन लावून द्या, छान लवकर पण सुकून जाईल. मी इथे सगळं फ्रीज असं छान रिकामं करून घेतलं. ज्या भाज्या वगैरे होत्या तर त्या छान अशा टपामध्ये ठेवून घेतल्या. ज्या मिरच्या वगैरे त्या असं वेगवेगळं करून असं सुकत ठेवलं, म्हणजे बाकीची क्लिनिंग होईपर्यंत छान सुकलते. आणि त्यानंतर मी असं विम जेल आणि अशा सॉफ्ट घसणीने हे फ्रीज घसणार आहे.
तुम्ही पण विम जेल लिक्विड किंवा थोडंसं डिटर्जंट पाण्यामध्ये घ्या, असं मिक्स करून घ्या आणि डिटर्जंट वापरू शकता, विम जेल वापरू शकता. छान गरम पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा दोन चमचे विम जेल टाकायचं आणि छान असं फ्रीजमधनं जर डाग वगैरे असतील तर नक्की घासूनच घ्या, म्हणजे ते निघून जातील. आणि असं छान मी आता सगळं घासून घेते फ्रीज. खूप म्हणजे खूप फ्रीज हे खराब होऊन गेलं होतं. एवढ्या यावेळेस मला तीन चार महिने लागले क्लिनिंगला. तर शक्यतो दोन तीन महिने झाले की क्लिनिंग करूनच घेत असते. ह्यावेळेस जरा उशीर झाला. आणि कसं होतं ना, घरामध्ये लहान मुलं जेव्हा राहतात ना तर फ्रीज वै फ्रीज असो किंवा कोणतीही वस्तू असो, शेवटी ती लवकरच खराब होते. शेवटी ते लहान आहेत, ते त्यांच्यानुसार वागणार आहेत. आणि घर हे शो पीस नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा घरामध्ये लहान मुलं असतं ना, घराला एक एक रोनकच असते. आणि जर मुल लहान मुलं नसले ना तर घर हे म्हणजे कंटिन्यू तुमचं साफ नीटनेटकंच राहणार आहे. पण जेव्हा घरामध्ये मुलं राहतात, छोटी असतात, तर थोडंसं क्लिनिंग वगैरे ह्या गोष्टी आपल्याला जास्त कराव्या लागतात. पण त्यां मुलांशिवाय किंवा घरामध्ये मेंबर नसले तर घराला काहीच मजा नाही आहे, त्या घराला घरपणच नसतं. ते जेव्हा ते ना असं घर खराब करतात तर तेव्हा क्लिनिंग करायला पण एक मजाच येते, कारण आपण मग डीप क्लिनिंग करायला जातो आणि घर पण स्वच्छ होऊन जातं त्यामुळे. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ही क्लिनिंग करणार आहोत तर आपण गरम पाणी घ्यायचं आहे, गरम पाणी वापरायचं आहे. काय करायचं, गरम पाणी घ्यायचं, त्याच्यात थोडंसं आहे ना विम जेल किंवा थोडं डिटर्जंट टाका तुम्ही आणि छान असं आहे ना मस्त घासून घ्या. आणि सॉफ्ट घसणी वापरायची, आपली भांडे घासण्याची घसणी अजिबात वापरायची नाही, तर चरे पडतात फ्रीजला, तर तसं नाही करायचं. सॉफ्ट घसणीने असं छान घासून घ्यायचं. क क्लिनिंग करायचीच आहे ना तर मग एकदम छानच करायची, नुसतं वरचेवर करायची नाही. जर वरचेवर करायची असली तर डीप क्लिनिंग करायचीच नाही. असंही थकायचं तसंही थकायचंच आहे आपल्याला, मग त्यापेक्षा असं छान मस्त घासून वगैरे घ्यायचं. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या फ्रीजला चमक येण्यासाठी आपल्याला लिक्विडचा वापर करायचा आहे. तर असं बाहेरून विकत कोणतंही आपल्याला लिक्विड आणायचं नाही, आपल्याला घरच्या घरीच असं छान लिक्विड बनवायचं आहे. तर त्याच्यासाठी काय करायचं, एक कप पाणी घ्यायचं, त्याच्यात एक चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि एक चमचा डिटर्जंट टाकायचं. डिटर्जंटऐवजी तुम्ही विम जेल जे काही लिक्विड आपण भांड्यांसाठी वापरतो ते टाकलं तरीही चालेल. आणि त्याचं छान असं मिक्सअप करायचं ते आणि लिक्विड बनवायचं आणि ते एका छान अशा स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं. आणि जेव्हा कधी आपलं फ्रीज आपल्याला वरचेवर जेव्हा आपण क्लिनिंग करतो, काही सांडलं वगैरे तर छान असं स्प्रे करायचं आणि मस्त स्वच्छ करून घ्यायचं. त्याने काय होतं ना, फ्रीजमधला वास पण येत नाही बाहेर आणि स्वच्छ पण छान होऊन जातं.
आणि कधी कधी जे ज्यांचं व्हाईट फ्रीज असतं, आता माझं व्हाईटच आहे, तर त्याला आहे ना असे पिवळे डाग पडत असतात. तर ते पिवळे डाग घालवण्यासाठी ना आपण विनेगरचा, व्हाईट जे विनेगर असतं त्याचासुद्धा वापर कराय करू शकतो. आणि शेवटची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण फ्रीज असं सगळं छान घासून घेतो तर ते पूर्ण सुकून द्यायचं, पूर्ण फ्रीज हे सुकून द्यायचं, त्यातली भांडी सुकून द्यायची आणि थोडा वेळ फ्रीजचासुद्धा दरवाजा उघडा ठेवायचा, म्हणजे ते छान सुकतं. आणि सुकून झालं की त्यानंतर तुम्ही भाज्या वगैरे तुमचं जे काही सामान असेल तर ते छान असं भरून ठेवा. आणि हे सगळं करण्याच्या आधी तुम्ही पहिल्यांदा तुमचा जो प्लग, इलेक्ट्रिक प्लग जो असतो तर ती वायर आपल्याला काढून घ्यायची आणि नंतर क्लिनिंग करायची. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. नुसतं काम नाही करायचं आहे तर आपल्याला आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे. सेफ्टी खरंच खूप महत्त्वाची आहे. आपण स्त्रिया काय करतो की काम करायचं आहे ना तर मग फास्ट काम करायला जातो, पण स्वतःची काळजी घेणं विसरून जातो. ते बटन जर चालूच राहिलं, काही आपल्याला झालं तर काय होणार? तर त्यापेक्षा आपलं पहिलं काम आहे आपली स्वतःची सेफ्टी आणि त्याच्यानंतर आपल्याला कामं करायची आहेत. जेव्हा आपण फ्रीज साफ करतो तेव्हा आपल्याला सुती कपड्यांचाच वापर करायचा आहे. कॉटनची जी काही कपडे असतील तर त्यांनी छान साफ करायचं आहे. तर मी असं छान साफ करून घेतलेलं आहे फ्रीज. आणि कसं लावलं, कोणतं कंटेनर यूज केलं, तर भाज्या ठेवण्यासाठी मी जे कंटेनर यूज केलेलं आहे तर ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ते खूप खूप म्हणजे खूप छान कंटेनर आहे. जे काही शेवटी भाज्या फ्रीज आहे त्यात पाणी वगैरे हे येतच असतं, पण त्या जे काही स्टोरेज बॉक्स आहे तो तर त्याच्यातनं आहे ना पाणी एकदमच खाली बॉटमला राहतं. आणि त्याच्यावर एक अशी छान एक जाळीसारखं पण दिलेलं आहे. तर ते जाळीच्या वरती आपली भाजी किंवा आपण जे काही भाजी वगैरे राहणार आहे आणि खाली ते पाणी साचतं. तर जेव्हा आपण काढू भाजी घ्यायला तर ते पाणी ओतून द्यायचं, थोडं परत साफ करायचं आणि परत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर असं मी छान स्वच्छ फ्रीज करून घेतलं आणि सगळ्या भाज्या छान सुकून दिलं आणि नंतर मी त्याच्यामध्ये भाज्या वगैरे भरल्या. आणि जेव्हा तुम्ही fridge cleaning कराल तर तेव्हा काय करायचं, जेव्हा भाजीपाला संपत आलेला आहे तेव्हा fridge cleaning करायचं. म्हणजे कसं होतं ना, खूप काही आपल्याला जास्त वाढवा काम करावं लागत नाही आणि ऑलरेडी फ्रीज हे रिकामच झालेलं असतं. मग अशा वेळेसच fridge cleaning करायचं, जेव्हा सगळं संपत आलेलं आहे तेव्हाच अशी छान साफसफाई फ्रीजची करून घ्यायची. त्यानंतर मी फ्रीजवरचं जी काही ही शीट आहे तर ती मी ना ट्रॉलीजमध्ये पण ही शीट टाकलेली आहे, त्याची जी उरली होती तर ती मी फ्रीजवर अशी टाकून घेतली. तर अशी छान मी आतनं बाहेरनं फ्रीजची छान क्लिनिंग करून घेतलेली आहे. तर आजचा माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की मला कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.